जाहीर सभा. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार, भूमिपुत्र खासदार माननीय प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री जे पी नड्डाजी यांची जाहीर सभा. दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस. स्थळ सहकार विद्या मंदिर, वरवट बकाल. वेळ सकाळी दहा वाजता. जाहीर सभा. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार, भूमिपुत्र खासदार माननीय प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री जे पी नड्डाजी यांची जाहीर सभा. दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस. स्थळ सहकार विद्या मंदिर, वरवट बकाल. वेळ सकाळी दहा वाजता.